सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण प्रेमी जगदीश कलंत्री यांचा वाढदिवस वृक्षारोपणसह विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी मनपाच्या कंत्राटी कष्टकरी महिलांना मिठाई व साड्यांचं वाटप करण्यात आलंय.
सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरण प्रेमी जगदीश कलंत्री हे समाजात वावरताना दीनदुबळ्यांच्या मदतीला धावून जाण्याच्या कार्यामुळे त्यांना समाजभूषण म्हणून गौरवलं गेलं आहे. समाजभूषण पदवीला साजेसं कार्य करत असताना त्यांचा वाढदिवस वृक्षारोपणसह विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. शहरातील विवेकानंद उद्यान येथे त्यांनी 500 पेक्षा अधिक झाडे लावून ती झाडे जगवली आहेत. त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या पत्नी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रोपवाटिका तयार केली आहे. याच ठिकाणी त्यांनी त्रिवेणी वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी स्वामी विवेकानंद उद्यान येथे उद्यानप्रेमी मित्रमंडळांची उपस्थिती होती. यामध्ये सर्व पक्ष, संघटना आणि शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी कार्यालयांमधून सेवानिवृत्त झालेले अधिकारी, कर्मचारी वर्ग आदींच्या वतीने त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उत्तम अंबोरे यांचा देखील वाढदिवस साजरा करण्यात आला. पर्यावरणप्रेमी जगदीश कलंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. कलंत्री यांच्या वतीने शहरातील मनपाच्या सफाई मजूर, उद्यान विभागातील महिला कर्मचाऱ्यांना, कष्टकरी महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. यामध्ये टीव्ही सेंटर येथील बस शहर स्टॉपसमोर रस्त्यावरती फुलहार विकून परिवाराचा उदरनिर्वाह करणाऱ्या महिलेला मुलाला अपघातात हात गमवावा लागला. त्यामुळे त्याचा रोजगार हिरावला. दुसऱ्या मुलाचं निधन झालं. या निराधार महिलेच्या मदतीला धावून येत कलंत्री यांनी तिला रेशन किट आणि अन्य घरगुती उपयोगी साहित्य देऊन मदतीचा हात दिला. याबरोबरच अन्य काही उपक्रम राबवण्यात आले. तर त्यांच्या या उपक्रमाबाबत त्यांनी ADN सोबत बोलताना अधिक माहिती दिली. तर यावेळी विविध पक्ष संघटनांचे नेते मंडळी आणि सेवानिवृत्त अधिकारी वर्ग यांच्या वतीने देखील शुभेच्छा संदेश देण्यात आले.
वाढदिवसानिमित्त इथं एक त्रिवेणी संगम ज्याला म्हणतो आपण, त्रिवेणी झाड लावले. एक वडाचे झाड, एक पिंपळाचे झाड, एक निंबाचे झाड. अगोदर पण आपल्याकडे असे बरेच झाडं लागलेले आहे, परंतु हे वेगळं एक आज वाढदिवसाचं निमित्त साधून आणि परत आज आमच्या इथं सर्व लाडक्या बहिणी आलेल्या आहे. आमचा वाढदिवस प्लस पुढं दिवाळी येत आहे. आपण दिवाळी भेट आणि वाढदिवसाची भेट म्हणून आमच्या बहिणींना साड्यांचे तसेच मिठाईचे वाटप करणार आहोत. आपलं इथं एक वर्षापासून 500 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. इथं 21 झाडांपासून आपण चालू केलं होतं आणि इथं सगळ्या प्रकारचे झाडं लावलेले आपण. आणि इथं स्वामी विवेकानंद गार्डन आहे आपलं. इथं सगळ्या प्रकारचे प्रोग्राम आपण करतो. जेव्हापासून मी ह्या गार्डनमध्ये जॉईन झालेलो आहे तेव्हापासून सर्व गार्डन प्रेमींना, वृक्षप्रेमींना घेऊन मी इथं काम करतो आहे. इथं जवळपास आपण 500 झाडं लावलेले आहे. इथं आपण स्वामी विवेकानंद जयंती साजरी केली, आंबेडकर जयंती साजरी केली, महाशिवरात्र साजरी केली, तुमचं इथं ज्योती स्मृतिवनचा वर्धापन दिवस म्हणजे वाढदिवससुद्धा आपण थाटामाटात साजरा केला. आमच्या ज्योती मॅडमचं इथं प्रथम स्मृती दिवस होता, तो सुद्धा आपण इथं साजरा केला. असे अनेक प्रोग्राम इथं आपण साजरे केले. या निमित्तानं सर्व गार्डनप्रेमी एकत्र आले आणि हा जो जमाव बघताय तुम्ही आज, हा सगळं ह्या एकमेकांच्या प्रेमामुळे झाला. सगळे इथं वृक्षप्रेमी आहे, गार्डनप्रेमी आहे, सगळं खेळीमेळीचं वातावरण आहे आणि अशा वातावरणात मला काम करण्याची प्रेरणा मिळाली. त्याच्यामुळं मी सगळ्यांचे आभार मानतो आणि माझ्या वाढदिवसाला तुम्ही एवढ्या मोठ्या शुभेच्छा दिल्या, सर्वजण येऊन आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. मी ज्योती स्मृतिवनतर्फे सगळ्यांना सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे वृक्ष नसतील त्यांनी आमच्याकडून वृक्ष घेऊन जा, परंतु लावा. मी सगळ्यांच्या वाढदिवसाला वृक्ष देतो. ज्योती स्मृतिवनतर्फे स्मृती दिवसाला वृक्ष देतो. मॅरेज डे असलं कोणाचं त्यांना वृक्ष देतो आणि कोणाच्याही वृक्ष लागले तर माझ्याकडून न्या, पण वृक्ष लावा, ही सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. पूर्ण हे जे झाड वृक्ष लावलेले हे स्वखर्चानं स्वमेहनतीनं आपण लावलेले आहे आणि सर्व गार्डन प्रेमींना, वृक्षप्रेमींना माझी विनंती राहील की सगळ्यांनी कुठं जिथं जागा मिळेल तिथं वृक्ष लावा. वृक्षाची आजकाल आपल्याला खूप गरज आहे. असं नाही की इथंच लावा तिथंच लावा, जे वृक्ष भेटलं ते लावा, पण लावून सोडू नका, त्याचं संगोपनसुद्धा करा की जेणेकरून समाजामध्ये पक्षी आपल्याबरोबर येतील, समाजाचं दूषित वातावरण स्वच्छ होईल, ज्यामुळे आपल्याला ऑक्सिजन वगैरे मिळू शकतो. अशा प्रकारचे झाडं आहे आणि सगळ्यांना कळकळीची विनंती करल की सगळ्यांनी इथं जेवढे वृक्ष लावता येतील, इथंच जर जागा नसेल तर दुसरीकडे लावू शकता तुम्ही. असं करा की इथं वृक्ष लावा, जिथं जागा आहे तिथं लावा.
शहर सुधार समिती योग निसर्ग या प्रयत्नातून स्वामी विवेकानंद गार्डनचा जन्म झाला. या गार्डनमध्ये गेल्या वर्षभरापासून ज्याला आपण तुरा, मानाचा तुरा जो म्हणतात तो कलंतरीच्या माध्यमातून लावला. झाडं खरंच उपक्रम हे एका दिवसात हजारो झाडं लावतात, 3 दिवस जगत नाहीत. पण आमचं असं म्हणणं आहे की एक झाड लावा आणि 100 दिवस जगवा कमीत कमी. त्या पद्धतीनं त्याकडे त्यांनी लक्ष दिलं. विशेष म्हणजे स्वखर्चाने त्या गोष्टी करतात, अतिउत्साहाने त्या गोष्टी करतात. त्यांचा उत्साह कायम राहावं आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की या गार्डनमध्ये सर्व नागरिक स्वखर्चाने काही कामं करून यामध्ये प्रेम ओतून मुलांपेक्षा जास्त प्रेम करतात. त्या गार्डनला साध्या मुताऱ्या नाही आहेत. गार्डनप्रेमी जेव्हा फिरायला येतात, मुताऱ्यासारखे जे प्रश्न आहेत ते जुनं जिम बसवलं, त्याला खाली हे सुद्धा बसवलेलं नाही आहे. आणि मध्यंतरी तर इतका आघात झालेला आहे इथे की संत निरंकारी मंडळाच्या वतीने आम्ही जे काही 2-2.5 हजार झाडं लावले होते, जे आज 20-25 फुटाच्या वर गेलेले आहेत, त्यातले चक्क 22 झाडं तोडलेले आहेत. आम्ही त्या पद्धतीचं पत्रसुद्धा कमिशनरला दिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातूनही लक्ष घातलं जावं. आपल्याला झाडं उपकार म्हणून लावू नका. झाडं लावणे हा तर राष्ट्रीय उपक्रम आहे, परंतु उपकार न करता मी मरणार आहे आणि मेल्यानंतर मला अंत्यविधीसाठी 3-3.5 क्विंटल लाकूड लागणार आहे, तेवढं लाकूड तरी मी तयार करून गेलो पाहिजे, नाहीतर येणारी पिढी आपल्याला काय म्हणणार आहे हे लक्षात घ्यावं. आणि हे मोठी संधी आहे जीवनामध्ये झाडं लावण्याची, झाडं जगवण्याची. फार मोठा आनंद मिळतो, ऑक्सिजन देतो आणि सगळ्या जगामध्ये हा उपक्रम जोरात चालू आहे, भारतातही चालू राहावा, प्रत्येकापासून सुरुवात करावी हे नम्र विनंती.
आज जगदीश भाऊ कलंत्री यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांनी या ठिकाणी झाड एक त्रिवेणी झाड लावलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सर्व गार्डन प्रेमीतर्फे एकदा शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर काम ते करतात. ज्याप्रमाणे आत्ताच काही अनिल भाऊ यांनी आव्हान केलं, खरं तर तरुणाला हा संदेश द्यायचा आहे की तरुणांनो हे बघा, एक झाड जरी तुमच्या आयुष्यात तुम्ही लावलं तर तुम्ही त्याचं आयुष्यभर ते दाखवू शकता. परंतु जे आपण केकवर याच्यावरती तोंडाला केक लावणे, पर्यावरणाचा नाश करणे, त्या ठिकाणी अनेक प्रकारची घाण करणे, हे केल्यापेक्षा आपण गार्डनला या. हे सर्व गार्डन प्रेमी आपलं या ठिकाणी स्वागत करत आहे. आणि आपण सर्व हडको सिडकोतल्या सर्व गार्डन प्रेमींना, सर्व तरुणांना सांगतो की आपण एक झाड लावा, त्याचं संगोपन होईल तर तुम्ही करा, परंतु हे गार्डन प्रेमी सर्वजण स्वतःचा वेळ देऊन या ठिकाणी प्रत्येकाला त्या प्रत्येक झाडाला ते जीवदान देतील. एवढंच या ठिकाणी करतो की आज जगदीश भाऊचा त्या सर्वांनी आदर्श घ्यावा. त्यांनी या सर्व कर्मचाऱ्यासाठी सुद्धा त्याने ज्या दिवाळी गोड व्हावी, आपल्या लाडक्या बहिणीची दिवाळी गोड व्हावी म्हणून ते प्रयत्न करतात. वाढदिवसानिमित्त त्यांनी जे सामाजिक काम करतात म्हणून त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
एक दिवशी आरंभ.
जगदीश कलंत्री यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. खरोखर एक अतिशय चांगला उपक्रम त्यांनी त्यांच्या माध्यमातून राबवलेला आहे. त्यांचं वैयक्तिक हे वृक्षावर प्रेम आहे, पहिल्यापासून त्यांना तो छंद पण आहे. त्यांची पत्नी स्वर्गीय ज्योतिताई यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी या ठिकाणी एका गार्डनमध्ये एक छोटासा कोपरा त्यांनी घेतलेला आहे गार्डनचा आणि त्यामध्ये त्यांनी जवळपास 500 झाडं आतापर्यंत आमच्यासमोर लावलेले आहेत. मी या निमित्तानं सर्वांना एकच आवाहन करेल की आपण केक कापतो, तलवारी घेऊन केक कापतो, गाड्यावर केक कापतो, दारू, बाकी इतर सगळे व्यसनं करून आपण की आपला वाढदिवस साजरा करतो. तर मी समाजातील प्रत्येक घटकाला एवढीच विनंती करेल की त्यांनी यापुढे किंवा असे उपक्रम आपल्या वाढदिवसाला साजरे करावेत की जेणेकरून सामाजिक त्याच्यापासून सलोखा साधल्या जाईल, समाजाला काहीतरी भलं होईल आणि समाजाच्या उपयोगी असे वाढदिवस साजरे करावे, ही एक विनंती या निमित्ताने सर्वांना करतो. या प्रसंगी आमचे मित्र अरुण भाऊ रोडगे, पिंजरकर काका, गिरी काका उपस्थित सर्वच आहेत. परत आज आमच्या जाधवचा पण वाढदिवस आहे, त्याच्यामुळे त्या जाधवचा पण, या जाधव इकडे ना.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.